एक्कावन्न, बावन्न,
हाँ भैया. ए भाऊ करा, सत्तर करा.
बावीस सत्तर, बावीस सत्तर,
बोला ना. थोड़ा देर लगेगा, बारह एक बजे बोलता मैं भैया.
बावीसशे एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, बावीसशे एकोणऐंशी,
त्र्याहत्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, देऊन टाका.
बावीसशे एकोणऐंशी बोलायचं, बावीसशे एकोणऐंशी रुपये तीन प्रतीक शेठ.
पंचवीस.
पंचवीस, एकवीस पंचवीस,
पन्नास,
पन्नास, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, साठ, एकसष्ट, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एकवीस ऐंशी,
साठ, पासष्ट, एकाहत्तर, पंच्याहत्तर, सत्याहत्तर, एकोणऐंशी, अरे एक्क्याऐंशी,
एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, एकवीस अठ्ठ्याण्णव, एकवीस अठ्ठ्याण्णव रुपये तीन प्रतीक शेठ.
सत्याऐंशी, एकोणनव्वद, एक्क्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याण्णव.
बावीसशे एक, बावीसशे दोन, दहा, बावीस दहा, अकरा, बारा, तेरा, वीस, बावीस वीस, कोणा शेठ कुठे गेले? कुठे? बावीस वीस कुठे गेले? तीन प्रत्यक्ष बावीसशे एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, बावीस साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, बावीस सत्तर, बावीसशे एकाहत्तर,
साठ, बहात्तर,
बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, बावीस त्र्याऐंशी, बावीसशे त्र्याऐंशी, बावीसशे त्र्याऐंशी, हा देऊ बावीसशे त्र्याऐंशी रुपये तीन प्रत्यक्ष.
चौऱ्याहत्तर.
सत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एकवीसशे एकोणऐंशी,
चालू आहे ते.
एकवीसशे एकोणऐंशी,
एकवीसशे
एकोणऐंशी,
एकोणऐंशी.
हा एकवीसशे एकोणऐंशी रुपये तीन प्रत्येक शेट.
काय ये कुठे आहे आता?
चला कुणाल शेट. एकवीस पन्नास, एकवीस एक्कावन्न, एकवीस बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, एकवीस साठ, एकवीस साठ,
बसून करे.
अजून एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, एकवीस अठ्ठ्याण्णव,
एकाहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, ब्याण्णव,
नव्याण्णव,
नव्याण्णव, बावीसशे रुपये, बावीसशे एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, बावीस सतरा, बावीसशे सतरा रुपये तीन.
एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा.
नाना भाऊ बावीसशे, बावीसशे, बावीसशे एक. चला नाना भाऊ बावीसशे दोन, बावीसशे दोन, बावीसशे तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस, ग्यारा, बारा, बावीसशे तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पन्नास, बावीस एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, ऐंशी, बावीस ऐंशी. हा तुमचे जे हा बावीस ऐंशी बोलायचं, बावीस ऐंशी रुपये तीन प्रत्येक शेट.
एकवीस पन्नास, एक्कावन्न, बावन्न, एकवीस बावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एकवीस ऐंशी. कुणाल शेठ, कुणाल शेठ. रुपये बावीसशे एक, दोन, तीन, पाच, सहा, दहा, अकरा, बावीस अकरा,
एक, तीन, सहा, अकरा, बारा,
बावीस बारा, बावीस तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस.
तेरा, पंधरा, सतरा, बावीस, तेवीस.